नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. अ, माझे नाव मिथुन ज्ञानेश्वर काळे, राहणार लेण्याद्री, गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हं. हां, तर दादा आज आपण आपल्या या पर्पलच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां,
शेवंतीची ही पर्पल व्हरायटी, बरोबर?
भरपूर व्हरायटी.
हां, बरोबर. आणि हा रिकट घेतलेला प्लॉट आहे पहिली गोष्ट.
हां, रिकट घेतलेलं आहे.
हां, म्हणजे साधारणतः किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
अ, साधारण आता अडीच महिन्याचं झालेलं आहे फक्त.
म्हणजे रिकट घेऊन अडीच महिने. आणि तसं जर पाहिलं तर किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
घेऊन अडीच महिने. अ, हा दहावा महिना लागलेला आहे त्याला आता.
हा दहा महिना पूर्ण, म्हणजे दहा महिन्याच्या आसपासचा प्लॉट असं, बरोबर? तर शेवंती या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचे तुम्ही काय केलेले आहे स्लरी माध्यमातून तुम्ही याचा वापर केलेला आहे, बरोबर?
हां
म्हणजे आता जर तिकडे झूम करून जर पाहिलं ना, एक ड्रमच बनवून ठेवलेला आहे तुम्ही थोडक्यात स्लरीचा, बरोबर?
हां
आणि त्या स्लरीचा वापर तुम्ही किती आठ ते दहा दिवसातून दहा ते पंधरा लिटर याप्रमाणे करताय, बरोबर?
हां
म्हणजे लिक्विड खतांसोबत सोडताय तुम्ही किंवा मग प्लेन सोडताय, बरोबर?
हां हां स्प्रे काढताय.
आणि कडूचा वरून तुम्ही स्प्रे काढताय, बरोबर?
हां,
तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
त्याची फुटवा, जोरदार वाढ आहे आणि अ, भरपूर प्रमाणात कळीसुद्धा आली आणि फुलं एवढी आलेत कपार भरपूर प्रमाणात आलेले आहेत.
हां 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 बरोबर. म्हणजे तोडाच उरकत नाही तुम्हाला, अशी एवढी कंडिशन आहे जबरदस्त.
तोडाच उरकत नाही आता. हे नवरात्रात नऊ दहा दिवस ते तोडाच उरकला नाही आम्हाला,
हां, म्हणजे दहा दिवस नवरात्रीला तुम्हाला तोडाच उरकला नाही एवढी फुलांची संख्या आहे, बरोबर?
एवढी फुलांची संख्या.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, एकदम जबरदस्त आहे ना फुटवा आहे खालून झाडाला, बरोबर? एक हे बघा ना प्रत्यक्षात, आणि इतकी जबरदस्त फुलकळी लागेल ना तर डायरेक्ट आहे ना तुम्हाला आहे ना तोडायला सुद्धा म्हणजे जवळजवळ एवढा प्लॉट आहे ना उरकला सुद्धा नाही नवरात्रीत सुद्धा, बरोबर?
हां, दररोज पंधरा कॅरेट आम्ही दररोज काढत होतो डेली.
म्हणजे हा डेली किती गुंठे प्लॉट आहे हा?
हे अर्धा एकर आहे.
फक्त अर्धा एकर म्हणजे वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, बरोबर?
हां, वीस गुंठ्यात प्लॉट.
बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिले ना तर फुलाची साईज, फुलाची चमक, फुलाची क्वालिटी आणि फुल थोडक्यात आहे ना कळ्यांची संख्या, म्हणजे फुलं जेवढी आहे तितक्या प्रमाणात कळीसुद्धा अजून फास्टमध्ये लागेल खालून सुद्धा, बरोबर?
हां
डायरेक्ट खोडातून आहे ना खालून जर पाहिले नाही बा, आता कळींची संख्या पण आहे ना भरपूर प्रमाणात आहे आणि जी फुलं लागलेली त्यांची चमक, क्वालिटी एक नंबर आहे, बरोबर?
हां.
तर इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याबद्दल काय सल्ला असेल?
अ, शेतकऱ्यांनी हे सांगू शकतो की हे एक
ऑर्गॅनिक प्रोडक्ट भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर.
ऑर्गॅनिक, हां, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक जेवढे तुम्ही प्रमाणात वापरण्यात वापराल तेवढे फायदेशीर आहे.
हां हां बरोबर. कारण काय होतं, ज्या पिरियडला तुम्ही ना आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याच्या स्लरी माध्यमातून तुम्ही ज्या पिरियडला ड्रिपनी देता ना त्या पिरियडला तुमचं खतांचं चांगलं अपटेक होणं, जमिनीत पांढरी मुळी वाढवणं, बेड पूर्ण भुसभुशीत करणं, परत जमिनीत सेंद्रिय कार्बाचं प्रमाण वाढवणं, गांड गांडूळ निर्मितीला जादा चालना देणं, हे त्याच्यावरती काम करतं, बरोबर?
हां हां
आणि ज्या पिरियडला आपला कडूचा तुम्ही वरून स्प्रे काढता ना त्या पिरियडला मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रशोषक किडी, नागाळे पूर्ण कंट्रोलमध्ये येते, बरोबर?
हां, तो हां, पूर्ण कंट्रोलमध्ये.
तर मला सांगा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात दादा?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.